नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या इलिट कलेक्शन मध्ये स्वागत आहे. मित्रांनो, कडाक्याची थंड पडायला चालू झालेली आहे आणि आता आपल्या सर्वांना विंटर कलेक्शनची गरज असते, त्यामुळे आपलं इलिट कलेक्शन खास तुमच्यासाठी नवीन नवीन विंटर कलेक्शन आणत असते. तसं ह्यावेळी आपण नवीन नवीन winter collection आणलेलं आहे. त्यावेळी विंटर कलेक्शन मध्ये मित्रांनो आपण कॅप आणलेले आहेत, प्रीमियम क्वालिटीचे कॅप असणार आहेत. कॅप मध्ये दोन व्हरायटी अवेलेबल आहेत आपल्याकडे, एक हाफ कॅप आहे आणि एक फुल कॅप आहे. अशा दोन व्हरायटी अवेलेबल आहेत. त्याआधी जर तुम्ही आपल्या इलिट कलेक्शन मध्ये आलेलं हुडीचं विंटर कलेक्शन बघितलं नसेल तर तुम्ही वर तिथं तुम्हाला I button किंवा आपलं नोटिफिकेशन येत असेल, तिथं लिहिलं असेल तुम्हाला हिवाळी कलेक्शन, तिथून जाऊन तुम्ही हिवाळी हुडीचं कलेक्शन बघून घेऊ शकताय. चला मित्रांनो, आता आपण कॅपकडे वळणार आहोत. कॅपमध्ये कोणकोणते व्हरायटी आहे तुम्हाला दाखवणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण फुल कॅप बघून घेणार आहोत. फुल कॅप मधील एक पीस मी वेअर केलेला आहे, बघू शकताय तुम्ही. हे फुल कॅप असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आपलं कान वगैरे पूर्णपणे कव्हर होत आहेत. आणि फुल कॅप मध्येही दोन व्हरायटी अवेलेबल आहेत. याच्यामध्ये स्पेशल ब्लॅक लवर आपल्याकडे आज भरपूर आहेत. मग स्पेशल ब्लॅक लवर साठी स्पेशल पूर्णपणे ब्लॅक आपण कॅप अवेलेबल केलेले आहे. आणि एक दुसरी व्हरायटी म्हटली की तुम्ही मी त्यातली मी एक वेअर केलेली ती बघू शकताय. स्पेशल ब्लॅक पण मी दाखवणारच आहे तुम्हाला. आता तुम्ही ही कॅप बघू शकता, या कॅप वरती एम्ब्रॉयडरी केलेली असणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला पाच कलर अवेलेबल झालेले आहेत. जे कलरचे मी तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला समोर दाखवतोय, बघू शकताय तुम्ही व्हिडिओ. अशा जबरदस्त कलर्स मध्ये फुलच्या कॅप अवेलेबल झालेल्या आहेत. फिटिंग पण तुम्ही आता बघून घेतलेला असेल मित्रांनो. चला आपण आता फुल मध्ये स्पेशल ब्लॅक लवर साठी ब्लॅक कॅप अवेलेबल झालेली आहे, ती कॅप मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो बघू शकताय ही special black special black lover साठी स्पेशल ब्लॅक कलरची कॅप आपण अवेलेबल केलेली आहे. तर मित्रांनो बघू शकताय तुम्ही कॅपची साईज वगैरे बघू शकताय, पूर्ण स्टँडर्ड साईज येणार आहे आणि कॅपचं वेटही चांगलं असणार आहे, ज्याच्याकरून आपलं पूर्णपणे थंडीचं संरक्षण, थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं यासाठी कॅप आपण या क्वालिटीच्या आणलेल्या आहेत. तर मित्रांनो याच्यामध्ये सर्वात महत्वाचं काय, कॅपच्या आतील बाजूस लोकर लावलेले आहे. लोकर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते, बघू शकताय तुम्ही. लोकरची क्वालिटी पण बघू शकताय. सगळ्या कॅपमध्ये लोकर लावलेली येणार आहे. फुलं असू दे, हाफ असू दे, सर्व कॅपमध्ये लोकर लावलेली तुम्हाला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला मी हाफ कॅपची व्हरायटी दाखवणार आहे. हाफ कॅपची व्हरायटी आपण बघून घ्यायचे. चला हाफ कॅपकडे आपण जाऊया. मित्रांनो हाफ कॅपचं फिटिंग बघण्यासाठी मी तुम्हाला एक हाफ कॅप वेअर करून दाखवलेली आहे, ज्याच्यामध्ये ब्लॅक कलरची हाफ कॅप आपण घातलेली आहे. आणि हाफ कॅप मध्ये म्हणायचं झालं जॉन एब्राहिम, दुसरा जॉन एब्राहिम दिसणार आहात तुम्ही. अशा प्रकारे आपण कॅप आणलेली आहे. आणि हाफ कॅप जरी असेल तरी आपले पूर्णपणे कान वगैरे कव्हर होईल याप्रमाणे हाफ कॅप आपण बनवलेली आहे. बघू शकता या साईडची बाजू आणि या साईडची बाजू पण बघू शकता तुम्ही. आणि कॅपचं फिटिंग वगैरे बघू शकताय. अगदी जॉन एब्राहिमच म्हणायचं आपण, असं कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे. या कॅप मध्ये मित्रांनो सहा कलर्स मिळणार आहेत. चला आपण कलर्स बघून घेऊया.
मित्रांनो, तुम्ही समोर कलर्स बघू शकताय, ज्याच्यामध्ये तुम्हाला सहा जबरदस्त कलर्स मिळणार आहेत आणि कॅपची क्वालिटी ही उत्कृष्ट क्वालिटी असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायची असल्यास ऑल ओव्हर इंडियामध्ये डिलिव्हरी आपण अवेलेबल केलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामच्या पेजवर जायचं आहे आणि तिथून आपल्याला डीएम करायचं आहे. आणि सर्व मित्रांनो, जाता जाता ह्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण का तुम्हाला जे काय आपल्या इलिट कलेक्शन प्रीमियम कलेक्शन असते, जबरदस्त कलेक्शन असते, ते तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून आमचा एवढाच प्रयत्न असतो की तुम्हाला त्याची सर्व माहिती तुम्हाला घर बसल्या, तुम्ही आता ज्या ठिकाणी बसलेला आहात त्याच ठिकाणी तुम्हाला मिळावी, यासाठी आमचा हा प्रयत्न चालू असतोय. तर एक आम्हाला सपोर्ट म्हणून तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढीच आपली विनंती आहे.